प्रश्न पहिला, भारतातील कोणते राज्य सर्वाधिक दारूचे सेवन करते? पर्याय आहे A Gujarat, B Chhattisgarh, C Bihar, D Punjab. तुम्हाला उत्तर येत असेल तर कमेंटमध्ये लिहा. तुम्हाला प्रत्येक प्रश्नामागे पाच सेकंदाचा टाइम दिला जाईल. तुमची वेळ सुरू होते आत्ता. तर याचे बरोबर उत्तर आहे बी छत्तीसगड. प्रश्न दुसरा, जगातील सर्वाधिक पोलीस दल असलेल्या देशाचे नाव काय? पर्याय आहे ए चीन, B Bharat, C America, D Russia. त्याचे बरोबर उत्तर आहे पर्याय सी अमेरिका. प्रश्न तिसरा, भारतातील सर्वात सुंदर इमारत कोणती मानली जाते? पर्याय आहे ए कुतुब मिनार, बी हवामहल, सी चारमिनार, डी ताजमहल. तर याचे बरोबर उत्तर आहे पर्याय डी ताजमहल. प्रश्न चौथा, दिल्लीतील लाल किल्ला कुणी बांधला? पर्याय आहे A Akbar, B Babar, C Shahjahan, D Humayun. तर याचे बरोबर उत्तर आहे पर्याय सी शहाजहान. प्रश्न पाचवा, कोणता प्राणी भूक लागल्यावर स्वतःलाच खातो? पर्याय आहे ए साप, बी गरुड, सी उंदीर, डी सरडा. तर याचे बरोबर उत्तर आहे पर्याय सी उंदीर. प्रश्न सहावा, कोणते फळ अवघ्या एका दिवसात पूर्णपणे पिकते? पर्याय आहे ए केळी, बी चिकू, सी आंबा, डी अननस. तर याचे बरोबर उत्तर आहे पर्याय बी चिकू. प्रश्न सातवा, कोणत्या पक्ष्याची अंडी सर्वात महागडी असतात? पर्याय आहे ए शहामृग, बी कोकिळ, सी वटवाघूळ, डी पोपट. तर याचे बरोबर उत्तर आहे पर्याय ए शहामृग. प्रश्न आठवा, इंटरनेटचा सर्वप्रथम वापर कोणत्या देशात झाला? पर्याय आहे A Bharat, B Korea, C Japan, D America.
तर याचे बरोबर उत्तर आहे पर्याय डी अमेरिका. प्रश्न नववा, जेवताना पाणी प्यायल्याने कोणता आजार होण्याची शक्यता असते? पर्याय आहे ए अशक्तपणा, बी कफ, सी मधुमेह, डी किडनी स्टोन. तर याचे बरोबर उत्तर आहे पर्याय बी कफ. प्रश्न दहावा, कोणत्या देशात एकाच वेळी पाच सूर्य दिसतात? पर्याय आहे ए भारत, बी चीन, सी जपान, डी इटली. तर याचे बरोबर उत्तर आहे पर्याय बी चीन. तर आजचा शेवटचा प्रश्न आहे, भारतातील कोणत्या राज्यात महिलांची संख्या पुरुषांपेक्षा जास्त आहे? पर्याय आहे ए बिहार, बी केरळ, सी हरियाणा, डी गुजरात. तर याचे उत्तर कमेंट करून कळवा व असेच आपले ज्ञान वाढवण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन प्रश्नांसोबत.